कृत्रिम बुद्धिमत्ता हा विषय सर्व स्तरांवर चर्चेचा विषय आहे. तो आजच्या युवकांशी अधिक जोडला जातो. अशातच आजच्या युवकांच्या बौद्धिक आणि वैचारिक विकासात कुठल्याही अडचणी निर्माण होतील की काय यावर विचार केला जातो. मात्र रत्नाई महाविद्यालयात राष्ट्रचेतना युवा उत्सव यांच्या योजनेने हे सिद्ध केलंय की विद्यार्थी आजही यथेच्छ व्यक्त होत आहे. हा देशाप्रती समग्र जाणीवा सशक्त करणारा उत्सव आहे, असं प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर सुनील पवार यांनी केलंय. येथील रत्नाई महाविद्यालय आणि कला, वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाच्या सांस्कृतिक कला विभागांतर्गत या तीन दिवसीय उत्सवाचे आयोजन करण्यात आले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार दिलीप मोहिते पाटील, सचिव प्राचार्य डॉक्टर शिवाजी मोहिते, खजिनदार सुरेखा मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तीन दिवसात विविध स्पर्धा आणि उपक्रम सादर झाले. दैनिक भास्करचे खेड तालुका प्रतिनिधी अमित कुमार टाकळकर यांच्या हस्ते उद्घाटन सत्र संपन्न झालं. त्यांनी विद्यार्थ्यांनी कलात्मक आविष्कारातून समृद्ध व्हावं असं आवाहन केलं. उत्स्फूर्त ग्रंथालय दिन, काव्यवाचन स्पर्धा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुण्यतिथी अभिवादन आणि निबंध लेखन व वाचन स्पर्धा, पोस्टर मेकिंग स्पर्धा, रांगोळी प्रदर्शन हे उपक्रम आयोजित केले जाईल. यावेळी उपस्थितांना मानवता या विषयावर आधारित मिट्टी हा लघुपट दाखवण्यात आला. ही उत्सव संकल्पना सांस्कृतिक समन्वयक प्राध्यापक स्वप्नील रणखांबे यांनी तयार केली. उत्सवाचं हे दुसरे वर्ष आहे. विद्यार्थी आपल्या कलागुणांमधून, कौशल्यातून, वैचारिक जाणीवेतून देशाप्रती अधिक व्यक्त होऊ शकतो, अधिक संवेदनशील होऊ शकतो. यासाठी या उत्सवाचं आयोजन करणं महत्वाचं वाटलं, असंही ते म्हणाले. या तीन दिवसीय उत्सवातील विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी विकास अधिकारी प्राध्यापक संजय गायकवाड तसेच प्राध्यापक बनकर यांनी परीक्षण केलं. विद्यार्थी कमिटी सदस्य समृद्धी पाटील, विभांशी भगत, ओम राऊत, निरंजन खैरे, संचित काळभोर यांनी यशस्वी नियोजन केलं. तीनही दिवसातील उपक्रम आणि स्पर्धांचं सूत्रसंचालन विद्यार्थिनी समृद्धी पाटील हिने केले. आभार प्राध्यापक हेमा गोगावले यांनी मानले. Bureau report, The Maharashtra News, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.